ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार. पीपल्स रिपब्लिकन पार्टी आमचे मित्र उभारली. आत्ता जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट घेतात, उपोषण जे उभारलं आहे, त्यासाठी आमचा प्रहार अपंग संघटना जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातील जे कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, कॉन्ट्रॅक्टदारची जी बिलं आहेत, जेव्हा बिलं निघत नाही देत, जवळच्याच माणसाची बिलं काढते ती आणि जे कॉन्ट्रॅक्ट, जे लहान कॉन्ट्रॅक्ट आहेत त्यांची बिलं.
आज या ठिकाणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषणासाठी मी आजपासून बसतोय. महाराष्ट्रातील आणि माझ्या सातारा जिल्ह्यातील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांची जी थकीत बिलं आहे ती तात्काळ आणि लवकरात लवकर मिळावी यासाठी, आणि आपणा सर्वांना माहीत आहे, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील हर्षल पाटील नावाच्या युवा उद्योजकांनी आत्महत्या केली. त्याचे जलजीवन मिशनचे 1.5 कोटीचं बिल त्याला मिळालं नाही. ते सब कॉन्ट्रॅक्टर होते, पण जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनासुद्धा बिलं मिळालेली नाहीत. आणि महाराष्ट्रातील एकूण 49,000 कोटी रुपये हे थकीत बिलं आहेत, ती तात्काळ द्यावी यासाठी मी आमरण उपोषणास आजपासून बसलेलो आहे. सातारा जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टर सकाळपासून येऊन पाठिंबा देत आहेत. आज सगळेच लोकांची ही मागणी आहे की आमची थकीत बिलं लवकर द्यावीत, नाहीतर आज सांगलीतला एक हर्षल पाटील गेला, आता महाराष्ट्रातील किती हर्षल पाटील जातील असा प्रश्न सर्वच ठिकाणी आता चर्चेचा विषय हा झालेला आहे आणि हा प्रश्न निर्माण झालेला आहे की अजून किती उद्योजकांची आत्महत्या आपण पाहणार आहात. बांधकाम मंत्र्यांची माझी भेट झालेली नाही, पण मी सर्व स्तरावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री, त्यानंतर जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंते जेवढे पण आहेत त्या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याची पोचसुद्धा माझ्याकडे आहे. माझं म्हणणं मी निवेदनाद्वारे सगळ्यांना दिलेलं आहे आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की सातारा जिल्ह्याचे बांधकाम मंत्री आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची सुद्धा अशीच इच्छा असेल की आपल्याला सातारा जिल्ह्याचे आपण बांधकाम मंत्री आहोत, सातारा जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील हे जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांची बिलं त्यांची सुद्धा इच्छा असेल द्यायची, पण ते का दिले जात नाहीत हा एक मोठा प्रश्न. कारण सगळ्या योजना आणि सगळ्या भरभरून योजना महाराष्ट्रात येत आहेत, पण हे काम केलेल्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे का दिले जात नाहीत? का शासनाच्या तिजोरीत आज पैसे नाही आहेत का? म्हणजे महाराष्ट्राची तिजोरीची चावी ज्याच्या हातात आहे तेच खरं याचं उत्तर देऊ शकतात की गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरची बिलं दिली जातील का नाही दिली जातील, दिली जातील तर किती महिन्यांनी दिली जातील, आणि महत्त्वाचं आत्तापर्यंतची विकास कामं किती हजार कोटीची झाली, त्यातल्या किती हजार कोटी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरला आपण बिलं दिलेले आहेत आणि आज तारखेला थकीत आकडा किती आहे हे सुद्धा खरं त्यांनी सांगणं अपेक्षित आहे. म्हणजे उभ्या महाराष्ट्राला केलं की शासनाने किती कोटीची विकास कामं केल्यात आणि आज थकबाकी किती आहे की ज्याच्यामुळं हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.